माझे आजोबा, त्यांचे मोठे भाव, मोठे आजोबा आणि त्यांचे सात बहिणी असे होते. आणि त्यातले सगळ्यात लहान आणि सगळ्यांचे लाडाचे माझे आजोबा होते. आणि माझे आजोबा, मोठे आजोबा आणि आजोबांचे सातही बहिणी गेले. आमच्या घराकडचे आजोबांचे चुलत भाव, बापू आजोबा, जीजी आजोबा, तुकाराम आजोबा, तात्या आजोबा आणि अजून जे आजोबा होते ते पण नाही असत. म्हणजे एक पिढी आमची पूर्ण गेली या. आज्याची सगळ्याची मोठी बहीण होती, ती 100 वर्ष जगली असं मी ऐकलं आहे. 100 की त्याच्याहूनही जास्त वर्ष जगली. आजोबांचे बाकीचे बहीण भाव, मोठे आजोबा ते पण दीर्घायुष्यच झाले. जवळपास सगळेजण दीर्घायुष्य होते, म्हातारे झाल्यानंतरच वारले. माझ्या आजोबांका 90 की त्याच्याहून पण जास्त वय होता. लहानपणापासून मिया कधी आज्याची ओरड, आज्याचो मार कधी खाऊ नाही असे, पण माझ्यामुळे माझ्या चुलत भावांका आणि आज्याचे 2-3 शिवे तर खाऊचेच लागा. आणि अक्षरशः माझ्या बाबांका पण आज्याची ओरड खाऊची लागा. पण शेवटचे 2-3 महिने बाबांनी, आईन, आत्यान, काकान, आजीन आजोबांका अक्षरशः बाळासारखे जपल्यानी, बाळगल्यानी. आंघोळ घालणं, ड्रेसिंग करणं, टायमार जेवण देणं, अगदी सगळं असं लहान मुलांसारखे केल्याने. आजोबांचं आयुष्य अगदी साधा, सरळ आणि समाधानकारक होता. जेव्हापासून मी लहानपणापासून बघतोय, धोतर, सदरो, खांद्यार टॉवेल आणि हाती काठी असं त्यांचो साधो सरळ पेहराव होतो. आणि 2-3 पॅन्टी आणि शर्टा लग्नासाठी आणि घालू मी पण घातले आता. आणि त्यांची ते जास्त करून आपल्या मोठ्या भावांचेच कपडे वापरे. आणि मी कधी त्यांचं असं ऐकलं नाही असेल की त्यांचे आणि मोठ्या भावात म्हणजे मोठ्या आजोबांमध्ये कधी भांडण नावाचा मी शब्दच ऐकला नाही. आजोबा पावसाळी शेती करी आणि वांग्यान शेती करी. रोज सकाळी 3 किलोमीटर चलत सटीत जाय, जिकडे आमची शेती होती, आणि 3 किलोमीटर चलत ये. म्हणजे नॉर्मली त्यांचे दिवसाचे 6 किलोमीटर चलणं होतच असं शेतीमुळे, आणि त्याच्याहूनही जास्त होत असा. आणि जेव्हा मुंबईवरून शिला दिदी इला की त्याच्यासाठी जाऊन पागावडीतनं दूध आणणं, होळीसाठी वांगे आणणं इंचुलीतनं, आणि ह्या सगळ्यासोबत गावकारकी सांभाळणं. भाई सुतार आजोबा तर माझ्या आजोबांचे अगदी खास मित्र होते. ते आमचे शेजारी.
ते आणि जेव्हा मी त्यांच्याकडे गेले भाई सुतार आजोबाकडे, तर मग तासन तास मी त्यांच्याचकडे बसा. मग ते माका आज्याची गजाली सांगे. आज्याची शेवटी शेवटी 2 वर्षां तरी स्मरणशक्ती नाही होती. त्यांका मी माहिती नाही, बाबा माहिती नाही, पण त्यांका ह्या माहिती असा की हां, त्यांचो एक पाडो होतो, त्यांचो एक बैल होतो, त्याचं नाव बाळो होतो. त्यांका बाबलो गावकार माहिती हा, शामलो धनगर माहिती हा, दोन तीन पुतणे आणि त्यांची पुतणी माहिती हा, पण ते माका ओळखी नाही, बाबांका ओळखा नाही. जी जी नवीन माणसं असतात त्यांका ओळखी नाही, ते जुन्या माणसांका ओळखा. भाई सुतार माका त्यांची गजाली सांगे, तुझ्या आजान रस्त्यात काय देऊंक नाही, सगळी माझी जमीन माका घालूची लागली, तुझो आजो त्याच्यात घातलो. आणि परत सांगे, तुझो आजो पणजो रेडिओ ऐकाक माझ्या घराकडे ये, आज्याच्या लग्नाक मी उपाशी इलय, माका मग हय येऊन केळा खाऊचा लागला. कितके तरी गजाली होते. ते मधी मधी कुठच्या कुठच्या जागेचे नावा घेत, त्यातली अर्धी नावा माकाच माहिती नसत. आज्याचो भाचो म्हणजे रमेश काका इले ना की आज्या म्हणा, मामा तू काय इतक्या खाते तरी तुका कसा काय पचता, मी वायच जरा खाले तरी माझ्या पोटात गुडगुडता. माझ्या आज्याची पचनशक्ती इतकी चांगली असा ना, जेव्हा माझो आणि दादाचो उपास असलो की आम्ही 6 वाजता जेवूक बसा, भूक लागा म्हणून, मग आजो तेव्हाही आमच्यासोबत जेवूक बसा आणि परत रात्री 8, 8:30क जेव आणि दोनही टायमाक जेवलेला त्यांका पचा. काय खाल्ल्यानी तरी पचा, कुर्ले खाल्ल्यानी, मासे खाल्ल्यानी, मटन चिकन, त्यांका मासे इतके आवडा ना. बाबा दर वाराक, बुधवारी, शनिवारी, शुक्रवारी, जेव्हा कधी वार असले की बाबा जाय आणि दरवेळी वेगवेगळे मोरी आणि इसवण आणि बांगडे आणि जेव्हा पावसाळो पहिलो पाऊस पडलो की मग बाबा आजोबांसाठी मासे हवे म्हणून बावळाटीक जाऊन न्हंयचे मासे घेऊन ये पहिले आणि दोघाय जण चाटून चाटून खाय. भाजूक मासे वेगळे, कडीक मासे वेगळे. जेव्हा लहान होतं तेव्हा आजो माका गजाली सांगे शामल्या धनगराच्या. आणि जेव्हा त्यांका सांगूची इच्छा नसत ना तेव्हा सांगे, शामलो धनगर येऊन माका मारीत. मी तर आज्यासोबत रोज म्हणा, माका लता नाव कशाक ठेयल्या, इतक्या साधा सरळ नाव कोण ठेवता? मग ते माका आपल्या चेडवा लता मुलीची त्यांची गोष्टी सांगी, जा लहानपणी वारला, ता असा करी, ता तसा करी, ता इतक्या चांगला होता. पण माका त्यांच्यानी लता नाव, आपल्या मुलीचं नाव माका कशाक ठेवलं नाही ह्या काय माका माहिती नाही.
ते झोपताना रोज फटकूर घेऊन झोपा. जेव्हा माझो लहान काका झालेलो तेव्हा त्यांच्यानी फटकूर घेतलेली. लहान काकाकच आता 48 वर्षा झाली असतली, म्हणजे फटकुरीक त्यांच्या 48 वर्षा झाली. मग ते फटकूर घेऊन तोचा म्हणून त्याच्यावर ते टॉवेल घालून झोपा रोज दुपारचे, रात्री ते अंथरूण घालून झोपा आपला. आणि जेव्हा गाईर गेले की गाईर जाताना ते फटकुराचा घोळ करून घेऊन जाय, भिजा गोय म्हणा. आणि बाबांका तर माझ्या सवय आहे की फटकूर घालतले आणि त्याच्यात झोपान दितले. मी जेव्हा नववीत होतय तेव्हा आज्याक इतको मोठो मोती साबण नेलेलो, मोठोच होतो. तर आजी माका सांगोती, ह्यो संपासर, आजो मरासर ह्यो काय साबण संपाचो नाही. पण तो मोती साबण संपलो. आणि ह्या वर्षी पण मी दिवाळीक आज्याक मोती साबण आणलेलं आणि मोती साबण संपाच्या आधीच आजोबा गेले. मी पुण्यातली 4 वर्ष कसली आणि कशी काढतय असा माका झाला. माका आयुष्यात बंगलो, गाडी, पैसे असलं काय नोका. गावातलं अगदी साधा सरळ जगणा, डोंगर, नदीच्या झरे, ओळ, गाई गुरा, आई बाबा आणि देवाच्या चरणात रावान जगाचा असा. प्रत्येकासाठी सुख म्हणजे वेगळा असतला. माझ्यासाठी सुख म्हणजे समाधान असा. एवढे डेव्हलप झालो की आपली इकोसिस्टीम, ऋतुचक्र, सगळा निसर्गाची आपण बऱ्यापैकी वाट लावली. आणि ते डेव्हलपिंगचा काही अर्थच नाही जर निसर्गाक जर हार्म होता तर. जर निसर्गाशी जर चांगली असत तर डेव्हलपिंग चांगली आहे. माका तर कधी कधी असो प्रश्न पडता, मी इंजिनिअरिंग कशाक करतय? आपल्या पूर्वजांनी इतक्या सगळं ऑलरेडी सगळं करून ठेवल्यानी हा. नवीन टेक्नॉलॉजी नसली तरी आपलं आयुष्य खूप चांगलं जाता. पण जेव्हा जेव्हा आजीची आणि गजाली ऐकले की असं वाटतं, हां, आपण डेव्हलप होतो, चांगला असं. तेव्हा लहानपणी म्हणजे आजीच्या आज्याच्या वेळी लहानपणी अशीच लहान लहान मुलं मरा, काही जरा काही ताप इलो की त्यांचं काय खरं नसा. माका जर जमला तर आज्यासारख्या अगदी साधा सरळ जगणा, आज्याच्या आठवणीन आणि आई, बाबा, आत्या, काकाच्या संस्कारान माका वृद्धाश्रम करूचा असा. त्याच्यात मी सगळ्यांचे जुने जुने गजाली ऐकाक शकते असे.